नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एकत्र कुटुंबाची मिळकत असते किंवा वडिलार्जित मिळकत असते किंवा एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी घेतलेली मिळकत असते आणि त्या मिळकतीच्या वाटपासंदर्भात खूप सारे दावे जे आहेत ते दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. जर का वाटप आपसात संमतीनं करायचं असेल आणि ती जर शेतजमीन असेल तर आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप करू शकतो. परंतु जर एकत्र कुटुंबाच्या किंवा वडिलार्जित या जमिनी आणि त्यासोबत काही घरजागा जर असतील तर मात्र आपल्याला ते वाटप जे आहे ते एकतर रजिस्टर करावं लागतं. शेतजमिनींचं वाटपसुद्धा आपण आपसात संमतीने रजिस्टर करू शकतो, परंतु जर वाद असेल तर आपल्याला कोर्टाशिवाय पर्याय नसतो.